नमस्कार नमस्कार मंडळी, आजच्या कार्यक्रमात मी विद्या तावडे तुमचं स्वागत करते. आज आहे गुरुवार, भारतीय सौरदिनांक 23 माघ शके 1947, अर्थात 12 फेब्रुवारी 2026. मंडळी, शेती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांची सांगड घालून शेती केली तर शेतीतली कामं अधिक सुकररित्या करता येतील आणि यासाठीच शासनानं महाविस्तार हे ॲप्लिकेशन विकसित केलंय. हे ॲप म्हणजे आपला डिजिटल मित्रच. प्रत्येक शेतकऱ्याला शास्त्रशुद्ध आणि रिअल टाईम कृषीविषयक सल्ला देऊन सक्षम करणं हीच या ॲपमागची संकल्पना आहे. महाविस्तार या ॲपवर हवामान, माती, बाजारभाव तसंच शासकीय योजना यांची माहिती उपलब्ध आहे. शेतीबद्दल जागरूक राहून नियोजन करणारा शेतकरी मित्र म्हणजेच आपला सदू आणि लक्ष्मी. चला तर ऐकूया आजच्या गप्पांच्या माध्यमातून काय माहिती मिळते ती. ऐकूया कौटुंबिक संवाद गप्पा गोष्टी. याचं लेखन केलंय दिपक शिंगण यांनी आणि सहभागी झाले आहेत रोहित देव, रुचा गद्रे आणि विद्या तावडे. अण्णानू, अहो हाव काय घरात?
ये ये लक्ष्मी, अगं काय झालं? एवढ्या धापा का टाकतेस तू?
काय झालं ग लक्ष्मी? बरं बरं, बस आधी बघू आणि हे पाणी घे बघू.
द्या बघा. हा, अहो काय सांगू माई तुम्हासनी, लय काळजीत आहे बघा मी. शेतात यंदाच्या वर्षी पाऊस पाण्याचं गणित चुकला आणि बागेत खतं घालायची आहेत बघा, पण त्यांचे भाव लय गगनाला भिडलेले आहेत. बचत गटाच्या मीटिंगला मी गेलेली होती, तिथं सगळ्या बायका म्हणतायत की आता फक्त पापड लोणची बनवून भागत नाही, काहीतरी नवीन फायदेशीर असं उत्पन्नाचं साधन शोधलं पाहिजे बघा.
लक्ष्मी, तू ना अगदी योग्य वेळी आली आहेस. हा, म्हणजे हे बघ, मी आत्ताच पेपरमध्ये तेच वाचत होतो. आपल्या कोकणच्या किनारपट्टीसाठी आणि तुमच्यासारख्या कष्टकरी महिलांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे बघ लक्ष्मी.
सुवर्ण संधी?
हा.
काय म्हणताव काय? आम्हाला आता कुठं सोनं बिनं देणार आहेत की काय?
<laughs> अगं सोनं नाही कोणी देणार आहे, पण सोन्यासारखं काम मिळू शकतं.
<laughs>
सोन्यासारखं काम?
हम्म.
कोणतं बरं?
लक्ष्मी, अगं ते काम म्हणजे समुद्री शेवाळ लागवड.
अहो काय म्हणताव काय?
हा.
ते समुद्राच्या काठावर दगडांवर जे निसर्ग शेवाल असतं तर अण्णानू, त्याची शेती करून आम्हाला काय मिळणार आहे व?
लक्ष्मी लक्ष्मी, हेच तर आपल्या लोकांचं चुकतं. हा, म्हणजे ज्याला आपण कचरा समजतो ना, ते खरं समुद्री सोनं आहे. हा, अगं लक्ष्मी, या समुद्री शेवाळाचा वापर औषधं बनवण्यासाठी, सौंदर्य प्रसाधनांसाठी आणि मुख्य म्हणजे सेंद्रिय खतं बनवण्यासाठी सुद्धा होतोय. आहेस कुठे तू?
अहो अण्णा, म्हणजे तुम्ही मगाशी सांगत होतात तेच ना, की रत्नागिरीतही शेवाळ शेतीला संधी आहे वगैरे वगैरे.
हां, अगदी बरोबर बोललीस माई. ऐक हा लक्ष्मी, केंद्र आणि राज्य सरकार आता समुद्री शेवाळ लागवडीवरती भर देत आहे.
बोला बोला.
हा, म्हणजे जिल्ह्यातल्या समुद्रकिनाऱ्यावरती हे काम अत्यंत सोप्या पद्धतीने करता येणार आहे. लक्ष्मी, अगं तुमच्या बचत गटातल्या महिलांसाठी तर हा एक उत्कृष्ट गृह उद्योग ठरू शकतो. हा
पण पण अण्णानू, ह्य करियाचं कसं?
हा
आम्हाला ह्यातलं काय कळणार आहे बरू?
लक्ष्मी, अगं हे शेतीपेक्षा पण खूप सोपं आहे हा. यात ना नांगरायचं टेन्शन, ना खतं घालायचं, ना पाणी द्यायचं. म्हणजे समुद्राच्या उथळ पाण्यातून बांबूंचे तराफे किंवा प्लॅस्टिकच्या दोऱ्या वापरून हे शेवाळ लावलं जातं. अवघ्या 40 ते 45 दिवसांमध्ये शेवाळ लागवडीतून पीक हातात येतं. हा हा,
बापरे, म्हणजे अवघ्या 1.5 महिन्यात उत्पन्न.
अगदी बरोबर बोललीस माई. आणि लक्ष्मी, तू मगाशी म्हणालीस ना की खतांचे भाव वाढलेत वगैरे.
व्हय व्हय, अव काय विचारून सोय नाही.
हा, अगं या शेवाळापासून जे द्रवरूप खत बनतं ते झाडांसाठी अमृतासारखं असतं. हा, तुम्ही स्वतः ते खत बनवून तुमच्या बागेमध्ये वापरू शकता आणि त्याच्याबरोबर बाजारात विकूही शकता.
अण्णानू, तुम्ही सांगताय तर ऐकून तर बरं वाटलं बघा, पण ह्याचा आपल्या पर्यावरण की काय म्हणताव त्याला काय त्रास होणार नाही ना?
हा, अगं त्रास वगैरे काही नाही लक्ष्मी, फायदाच होणार आहे. तुला माहितीये का, हे शेवाळ समुद्रातील कार्बन डायऑक्साईडला शोषून घेतं. त्यामुळे समुद्राचं आरोग्य चांगलं राहतं आणि हवामान बदलाचा धोका पण कमी होतो. म्हणजे काय होतं माहितीये का, की एका बाजूला आर्थिक प्रगती आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाची सेवा पण होते.
अरे वा, अहो असं असेल तर फारच छान आहे मग.
होय माई. हं.
अण्णा, मग ह्यात आम्हाला नक्की काय संधी आहेत? म्हणजे आम्ही फक्त शेवाल वाढवायचं की अजून काय?
<laughs> हो हो, संधीच संधी आहेत ग. आता तुला मी उदाहरण सांगतो हा. म्हणजे लागवड उद्योगाचं बघ. याच्यामध्ये तुम्ही समुद्रात शेवाळ वाढवून ते वाळवून कंपन्यांना विकू शकता.
काय सांगताव काय?
अगं होय. आणि शिवाय त्याच्या प्रक्रिया उद्योगामध्ये ना शेवाळपासून पावडर किंवा अर्क काढण्याचे छोटे उद्योग बचत गट पण करू शकतात. यातील खत निर्मितीत स्वतःचा ब्रँड बनवून सेंद्रिय खताची विक्री करू शकता. सौंदर्य प्रसाधनं याच्यामध्ये साबण, फेस पॅक यामध्ये ह्याचा वापर होतो हा. आणि त्यामुळे या कंपन्यांना कच्चा माल पण आपण पुरवू शकता.
अण्णा, म्हणजे आपली लक्ष्मी आता बिझनेस वुमन होणार तर.
हा,
झाला.
अगदी बरोबर.
<laughs> पण ह्याला बाजारपेठ कुठं मिळणार?
<laughs>
आम्ही माल तयार केला समजा आणि कुणी घेतलाच नाही तर?
हं.
घ्या हिला एक शंका.
<laughs> अगं लक्ष्मी, तू त्याची काळजी करू नकोस. सध्या जागतिक स्तरावरती समुद्री शेवाळची मोठी मागणी आहे बरं.
हा, औषध कंपन्या आणि कृषी केंद्र हे विकत घ्यायला रांगेत उभे आहेत. आहेस कुठे तू?
काय सांगताव काय?
अगं होय, आणि शिवाय ना सरकार या प्रकल्पासाठी ट्रेनिंग आणि आर्थिक मदतही देतीये.
वा वा अण्णानू, तुम्ही तर माझे चांगले डोलेच उघडलाव.
हा. <laughs>
आम्ही महिला फक्त घर आणि शेत ह्यातच अडकलेलो आहोत, पण आता समुद्रातून समृद्धी येईल असा वाटतंय मला.
हम्म.
आणि उद्याच मी आमच्या बचत गटाची मीटिंग घेतय.
हो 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 लक्ष्मी, आणि हो, अण्णांना पण बोलावा तिथे, ते सगळ्यांना नीट समजावून सांगतील.
मस्त. हो, नक्कीच सांगेन ना. आणि एक लक्षात ठेवा लक्ष्मी, कोकणची लक्ष्मी आता केवळ जमिनीवर नाहीये तर लाटांवरती डोलणार आहे. हा, शेवाळ शेतीचा हा गृह उद्योग किनारी भागातील प्रत्येक महिलेला आत्मनिर्भर करेल. हा,
नक्कीच अण्णानू, आता आमचा बचत गट समुद्री शेवाल पिकवील आणि त्यातनं पर्यावरणाचं रक्षण करत प्रगती करून दाखवेल बघा, असा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.
शाब्बास, हाच विश्वास ना महत्वाचा आहे. चला तर मग या नवीन क्रांतीची ना सुरुवात करूया.
अण्णा, तुम्ही म्हणताय तर सगळं पटलं हो, पण माझ्या मनात अजून एक शंका हाय.
हा, आहेच का? बरं बरं, विचार आता. हा.
समुद्राला बघा आता भरती ओटी असते ना व, मोठमोठ्या लाटा येतात, अशात आमचे ते बांबूचे तराफे वाहून नाही काय व जायचे, आणि ह्याच्यामध्ये आमचं नुकसान झालं तर?
हम्म. <laughs>
हम्म.
लक्ष्मी, अगदी मुद्द्याचा प्रश्न विचारलास हा तू. पण काय माहितीये का, विज्ञान आणि तंत्रज्ञान यावरच तर उपाय काढत असतं. आता असं बघ, ही लागवड कुठे करायची याचे ठराविक भाग वन विभाग आणि मत्स्य विभाग ठरवून देतो.
हम्म.
हा, जिथे लाटांचा जोर कमी असतो आणि पाणी उथळ असतं अशा सुरक्षित ठिकाणी समुद्री शेवाळ शेती केली जाते.
हम्म. हम्म.
आणि जे तराफे असतात ना, ते समुद्राच्या तळाला लॅकरच्या सहाय्यानं घट्ट बांधलेले असतात.
आणि लक्ष्मी, हे बघ, नुकसान कशात नसतं ग. शेतात अवकाळी पाऊस आला की पीक जातच ना.
वय वय.
त्या मानाने समुद्रातलं हे पीक सुरक्षित आहे. आणि अण्णा, मी असं ऐकलंय की याला कुठले कीड रोग पण लागत नाहीत.
हां, अगदी बरोबर ऐकलंयस माई तू. म्हणजे जमिनीवरच्या पिकांसारखं याला कीड लागण्याची अजिबात भीती नसते. उलट हे शेवाळ माशांसाठी एक चांगलं घर तयार करतं. हा, त्यामुळे तिथे मासळी पण जास्त मिळते. बरं लक्ष्मी, तू विचार करत असशील की हे विकायचं कसं?
हम्म.
हा, तोच मी आता पुढची शंका विचारणार होते.
<laughs> हा, मला वाटलंच होतं तू विचार करतेस. हा, तर ऐक हा, आता रत्नागिरीमध्ये ना सीवीड पार्क उभं राहायच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
हम्म.
खरंच की काय हो?
हो, म्हणजे मोठ्या कंपन्यांचे प्रतिनिधी थेट तुमच्या गटाकडनं माल विकत घेतील.
अण्णानू, म्हणजे आम्हाला शहरात फिरायची गरज नाही.
अजिबात नाही, उलट तुम्ही व्हॅल्यू ॲडिशन करू शकता.
हम्म.
समजा तुम्ही 100 किलो शेवाळ काढलं तर त्याचं खत कसं बनवायचं, त्याची पावडर कशी काढायची, याचं मशीन तुमच्या बचत गटाला मिळवून देण्यासाठी सरकार अनुदान देतंय.
पण अण्णानू, ह्यातनं किती कमाई होऊ शकते हो?
आमच्या बचत गटात 10 बायका आहेत बघा. सगळ्यांना महिना 4-5 हजार तरी सुटतील काय हो?
अगं 5,000 काय बोलतेस तू? जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं ना तर यापेक्षा जास्त कमाई होईल बघ.
हम्म.
अगं शेवाळ शेतीत साधारणपणे एका तराफ्यातून 25 ते 30 किलो शेवाळ मिळतं. तुम्ही एका वेळेला 50 ते 100 तराफे लावलेत तर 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 विचार कर किती उत्पन्न मिळेल. वर्षातून तुम्ही 8 ते 10 वेळा पिकं घेऊ शकता लक्ष्मी.
काय
हम्म.
अगं होय.
सांगताव काय?
आणि लक्ष्मी, महत्वाचं म्हणजे यात फक्त तुमचंच भलं नाहीये हं. तू मगाशी म्हणालीस ना, रसायनांच्या खतांनी जमीन नापीक होत चालली.
हम्म.
तुमचं हे शेवाळाचं खत जर गावातल्या बागायतदारांनी वापरलं ना, तर आपल्या हापूस आंब्याची चव आणि प्रत नक्की सुधारेल.
म्हणजे अण्णानू, य फक्त एकच काम नव्ह तर एक साखली आहे.
हम्म.
आम्ही समुद्रात शेवाल पिकवायचं, त्याचं खत बनवायचं, तर खत बागेला द्यायचं आणि मग सेंद्रिय आंबा परदेशात पाठवायचा.
शब्बास लक्ष्मी, आत्ता तुला बिझनेस समजला.
हम्म.
आज संपूर्ण जगाला ब्ल्यू इकॉनॉमी हवी आहे. हा, म्हणजे काय माहितीये का, समुद्राच्या माध्यमातून होणारी प्रगती.
हम्म.
आणि याच्यामध्ये महिलांचा वाटा सगळ्यात मोठा असणार आहे. हा, कारण महिलांमध्ये चिकाटी असते, त्या समूहाने काम करण्यासाठी कौशल्य जाणतात, कसं काम करायचं हे समजून घेतात. ओ.
अण्णानू, मग आता सुरुवात कशी करायची बरं?
हा, सांगतो. हा, सर्वात आधी काय करा माहितीये का, तुमच्या बचत गटाचा ठराव करा. मग आपण मत्स्य व्यवसाय विभाग आणि कृषी विभागाकडे जाऊया. तिथं तुम्हाला समुद्री शेवाळ लागवडीचे 5 ते 7 दिवसांचं प्रशिक्षण मिळेल. त्यानंतर प्रशिक्षणामध्ये तुम्हाला तराफे बांधण्यापासून ते शेवाळ सुकवण्यापर्यंत सगळं काही शिकवलं जाईल लक्ष्मी.
हम्म.
अहो, मी पण लक्ष्मीसोबत त्या ट्रेनिंगला जाईन हं.
हो. हां.
अहो, मला सुद्धा शिकायचंय हे कसं चालतं ते.
अरे वा.
<laughs> नक्कीच माई, तुम्ही सोबत असलाव की आम्हाला आधार वाटेल बघा. अण्णानू, आज तुम्ही आमची भीती काढून टाकलाव. मला वाटायचं समुंदर म्हणजे फक्त मासेमारी आणि वादल, पण समुंदर म्हणजे संपत्तीचा साठा हाय, य आज लक्षात आलं.
<laughs> अगदी बरोबर बोललीस लक्ष्मी. लक्षात ठेव हा, निसर्गाला आपण जितकं देऊ ना, निसर्ग आपल्याला त्याच्या हजार पटीने परत देतो. तुम्ही समुद्रात कार्बन कमी करताय, पर्यावरणाचं रक्षण करताय, म्हणून समुद्र तुम्हाला आर्थिक समृद्धी देणार आहे, हे लक्षात घ्या हा.
धन्यवाद धन्यवाद अण्णानू आणि माईनू. आता वेळ वाया घालवाय नको. मी जाते आणि आता सरपंच आणि आमच्या गटाच्या अध्यक्षबाईंना बोलावते आणि ह्या वर्षी आमच्या हाताला काहीतरी लागेल ह्याची मी त्यांना गॅरंटी देते.
नक्कीच नक्कीच जा हा लक्ष्मी. आणि हो, काही मदत लागली तर अण्णा आहेतच.
हो हो, यशाची ही लाट आता थांबता कामा नये हा. आपल्या जिल्ह्यातली प्रत्येक महिला आता स्वाभिमानाने सांगेल, मी समुद्राची लेक आहे आणि मी समुद्री सोनं पिकवतेय.
अण्णानू, तरी पण एक विचारायचं राहिलंच बा.
हा, बरं.
विचार विचार, तुला जे काय विचारायचे ना ते विचार, काही शंका ठेवू नको मनात.
हा,
आता बघा, आमची तरुण मुला शिकून शहराकडे जात आहेत, चाकरीसाठी मुंबई पुण्याला जात आहेत आणि त्यांना ह्या कामात कसं आणायचं त्याच्याविषयी आता बोला.
बरं. लक्ष्मी, खूप मोलाचा प्रश्न विचारलास हा. हे बघ, हा उद्योग फक्त शेवाळ काढण्यापुरता मर्यादित नाहीये हा. जेव्हा आपण मोठ्या प्रमाणावर लागवड करू तेव्हा तिथं मार्केटिंग, पॅकेजिंग आणि डिजिटल विक्रीसाठी सुशिक्षित तरुणांची गरज पडणारच आहे. तेव्हा अशा वेळी तुमच्या मुलांनी जर या व्यवसायाचं ब्रँडिंग केलं तर घर बसल्या लाखो रुपये कमावता येतील. आहेस कुठे?
हो ना, आणि रत्नागिरीचा हा सीवीड ब्रँड जर परदेशात गेला ना तर आपल्या मुलांना दुसऱ्यांच्या दारात चाकरी करायलाच कशाला हवी?
हम्म.
अरे ते स्वतःच मालक होतील ना.
लक्ष्मी, मुलांना सांग हा की हे फक्त शेवाळ नसून भविष्यातलं इंधन आहे. याच्यापासनं बायो इंधन बनवण्याचेही प्रयोग सुरू झालेत हा. म्हणजे विचार कर, उद्या आपल्या समुद्रातल्या शेवाळवर गाड्या सुद्धा धावतील कदाचित.
बाप रे अण्णा, इतकी मोठी ताकद आहे या एवढ्याशा शेवालात.
हा हा.
मग तर आपण गप्प बसून चालणारच नाही.
<laughs>
पर्यावरणाचं रक्षण, घराला पैसा, पोरांना गावातच रोजगार, म्हणजे एकाच दगडात तीन पक्षी.
<laughs> लक्ष्मी, हा दगड नाही हं, ही परसबागेतील रत्न आहेत. फक्त ती पारखण्याची नजर अण्णांनी आज आपल्याला दिली.
चला तर मग, लाटा तयार आहेत. आता फक्त आपल्याला त्या लाटेवर स्वार व्हायचंय हा. रत्नागिरीची ही ब्ल्यू क्रांती अवघ्या महाराष्ट्राला दिशा द्यायला सज्ज आहेत.
बरं अण्णानू आणि माईनू, तुमच्याकडनं समुद्री शेवालाची शेती करून त्यापासनं रोजगार कसा मिळवायचा हे संदर्भात आज मला भरपूर आणि महत्त्वाची अशी माहिती मिळाली.
हम्म. हम्म.
पण आता मला मात्र निंगाया हवं.
हो ग माई, खरंच लक्ष्मी म्हणते ते अगदी खरं आहे. म्हणजे गप्पांच्या ओघामध्ये ना घड्याळाकडे लक्षच राहिलं नाही ब.
घड्याळाकडे तुमचं लक्ष नसलं ना तरी माझं बरोबर लक्ष आहे.
हा. <laughs> म्हणजे माई, बोलता बोलता चहा पण आणलास की काय तू? चला आणा बघू तो चहा इकडे. तुला सांगतो माई, मला कधीपासनं तलफ आली होती चहाची ना, मी वाटच बघत होतो.
लक्ष्मी, अगं आम्ही सावकाश पीत बसू, आधी तू घे पाहू हा गरमागरम चहा.
हा, घे ना तू.
वय वय, आणा बघ तू इकडं.
घे घे,
बरं लक्ष्मी, पुढच्या वेळेला ना आमच्या सदोबाला आठवणीने घेऊन ये हा सोबत.
वय वय, ते तर एका पायावर तयार असतातच तुमच्याकडे या.
<laughs>
बरं माईनू, आता खरंच मी निघते बरं.
ये ये लक्ष्मी.
सावकाश जा हा.
वय वय, येते मी माईनू, पुन्हा भेटू.
हो,
शुभरात्री.
शुभरात्री.
गप्पा गोष्टी हा कौटुंबिक संवाद आत्ताच आपण ऐकलात. लेखन केलं होतं दिपक शिंगण यांनी आणि सहभागी झाले होते रोहित देव, रुचा गद्रे आणि विद्या तावडे. मंडळी, सेंद्रिय शेती हीच आता काळाची गरज झाली आहे. या सेंद्रिय शेतीमध्ये जैविक निविष्ठा संसाधन निर्मितीचं नेमकं महत्त्व काय आहे याविषयीच आज जाणून घेऊया. ऐकूया जैविक निविष्ठा संसाधन निर्मिती याविषयी डॉक्टर प्रशांत बोडके यांची रुचा गद्रे यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण बघतोय की सध्या सेंद्रिय शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी कल वाढलेला आहे. तर या शेतीमध्ये नेमक्या काय गोष्टी आपण केल्या पाहिजेत, तर आज आपण एका वेगळ्या विषयाची माहिती करून घेणार आहोत, ती म्हणजे जैविक निविष्ठा संसाधन निर्मिती. आता हा विषय नेमका काय आहे, काय यामध्ये केलं जातं, तर याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर प्रशांत बोडके सर आलेले आहेत. जे नमस्कार सर.
नमस्कार.
सेंद्रिय शेतीमध्ये पीक संरक्षण जे आहे ते कशा पद्धतीने नेमकं केलं जातं?
हो, आपल्या भारतामध्ये जे काही लागवडीखालचं क्षेत्र आहे त्याच्यापैकी फक्त 2% क्षेत्र हे सेंद्रिय शेतीखाली आज सरळ सरळ आलेलं आहे. परंतु ह्या क्षेत्राचं 4% वाढवण्याकरता जो भर द्यायचा आहे तर त्याच्याकरता ही सगळी आपण म्हणतो की नवीन नवीन संसाधनं किंवा नवीन नवीन आपण काय शेतकऱ्यांना देता येईल त्याच्याकरता प्रयत्न केला आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जर आपल्या ह्या लोकांचं बघितलं तर जे क्षेत्र आहे, जे आपण प्रत्येकाचं असलेलं भूधारण क्षेत्र बघितलं तर जवळजवळ 1 ते 2 एकर क्षेत्र असलेले हे जवळजवळ 90% शेतकरी आहेत.
हो.
आणि अशा लोकांना जर उद्या सेंद्रिय शेती करायला म्हटलं तर तातडीनं त्यात काय होतं की ज्या वर्षी आपण करत नाही, कारण गेल्या 30 वर्षापासून केलेलं नाही आपण, तर एकदम त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीकडे गेलो तर कदाचित त्याच्यामध्ये उत्पन्नात घट येते आणि त्यावेळेला शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, ते टाळणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे. नक्कीच.
आणि ह्या दोन्ही गोष्टी साधायच्या असतील तर आपल्याला त्याला रसायनामध्ये जसे पर्याय आहेत की एवढ्या प्रकारची रासायनिक औषधं, एवढ्या प्रकारची रासायनिक खतं उपलब्ध आहेत, तशा पद्धतीचे पर्याय त्या शेतकऱ्याला देणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि त्याच्याकरता आपण हे जे आहे जैविक निविष्ठा संसाधन निर्मिती किंवा आपण त्याला बायोन्यूट्रिशनल युनिट हे त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं आहे की जे आपण पर्याय म्हणून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात देऊ शकतो.
आताच सर तुम्ही बाय न्यूट्रिशियल युनिट म्हणालात, तर हे युनिट म्हणजे नेमकं काय आणि यामध्ये वनस्पती अर्क निश्चिती काय आहे?
बऱ्याच वेळा आपण बघतो की जेव्हा पिकाला अन्न द्रव्य द्यायची वेळ येते सेंद्रिय खतातनं, त्यावेळेला आपल्या डोक्यासमोर फक्त शेणखत येतं, नंतर येतं गांडूळ खत येतं आणि ती मोठ्या प्रमाणात आपण तयार करतो.
हो, गांडूळ खत येतं.
परंतु याच्या पलीकडे जाऊन जेव्हा त्याला असतं की ज्याला बायोस्टिम्युलंट म्हणतो किंवा आपण ज्याला इमिजिएट इफेक्ट करणारी जी काही लागणारी जैविक अन्नद्रव्य आहेत ती त्याला कुठली द्यावी. पूर्वी दशपर्णी अर्क होता, आम्ही दशपर्णी अर्काचा पण अनालिसिस केला.
बरोबर.
खरंच दशपर्णी अर्काची 10 पानं आवश्यक आहेत का ह्याचाही अभ्यास झाला. त्यातनं काही मोजकीच पानं जरी वापरली तरी तेवढाच इफेक्ट येतो, ही आपण त्यातनं सिद्ध केलं आहे. परंतु जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र जे आहे, म्हणजे आपण जे संसाधन निर्मिती आहे त्याच्यामध्ये 15 ड्रमची एक थेरपी आहे. त्याच्यापैकी पहिले 5 ड्रम आहेत ते आपण त्याला म्हणतो की पीक पोषण करण्याकरता वापरले जातात, म्हणजे त्याला न्यूट्रिशन साठी वापरले जातात. दुसरे पीक संरक्षण आहे आणि तिसरे आपण त्याला म्हणतो की बायोस्टिम्युलंट्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण ब्रिविंग केलेलं असं की ती करून सुद्धा आपण दोन्ही गोष्टी साध्य केल्या जातात. अशा प्रकारचे हे 15 ड्रम आहेत. ह्या 15 ड्रममध्ये पुन्हा 10 ड्रम हे एरोबिक म्हणजे हवासहित आहे आणि 5 ड्रम हे हवा विरहित आहेत.
आताच तुम्ही पीक संरक्षणाविषयी म्हणालात, तर वनस्पतींचं पीक संरक्षण नेमकं कसं करावं?
हां, आता ह्याच्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे जे 15 ड्रमची थेरपी आहे त्याच्यामध्ये जे 10 ड्रम्स आहेत त्याला हवासहित येण्याचा अर्थ की त्याच्यामध्ये टाकलेले जे काही जीवाणू असतील किंवा इतर काही पदार्थ आहे किंवा जैविक अर्क आहे, वनस्पती अर्क आहे, त्याला सतत ढवळण्याची, त्याला हवेची गरज असते, ऑक्सिजनची. परंतु आम्ही त्या ड्रममध्ये असं केलेलं आहे की 10 ड्रमला आम्ही पाईपलाईनची व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये त्याला वेगळ्या परफोरेटेड पाईप टाकला आहे त्या ड्रममध्ये आणि त्याला एक पंप दिलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्याकरता खास थांबायला नको, वेळ नको लावायला. तर त्यांनी ते पंप केला की तो ऑक्सिजन त्याला सतत मिळत असतो. 2 तास झाल्यानंतर परत 2 तासांनी त्याच्या आवश्यकतेनुसार अतिशय कमी अर्धा HPचा पंप आहे तो, त्याच्यावरती तो चालतो. आणि 5 जे ड्रम आहेत हवा विरहित आहेत, म्हणजे त्याला हवेची गरज नाही, त्याला आपण पूर्णपणे पॅकिंग करून त्याच्यामध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारचे द्रावणं त्याच्यामध्ये तयार केलेली आहेत. म्हणून त्याला एरोबिक म्हटलं जातं आणि अनएरोबिक. कारण एरोबिक म्हणून जे हवा सहित आहे त्याच्यातनं निर्माण झालेले जे काही जैविक आहे पदार्थ तो जेव्हा जमिनीत टाकतो त्यावेळेला तो जास्तीत जास्त कार्बन फिक्स करतो, जो शेतीसाठी आवश्यक आहे. म्हणजे आपण कार्बन जास्त व्हायला हवं, ऑर्गॅनिक कार्बन, तो वाढण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढतं, म्हणून एरोबिक आहे. आणि हे 5 जे आहेत अनएरोबिक, याच्यातनं पीक संरक्षण केलं जातं, म्हणजे कीड आणि रोग याच्यामध्ये.
हे कशा पद्धतीने केलं जातं?
हां, आता ह्याच्यामध्ये पहिले जे आहेत पीक पोषण जे म्हटलं तर त्याच्यामध्ये जे पहिले 5 ड्रम आहेत आपण म्हणतो की त्याला एरोबिकमध्ये म्हटलं जातं, ते म्हणजे वेस्ट डिकम्पोजर. वेस्ट डिकम्पोजर म्हणजे आपल्याकडे कुठली वस्तू जमिनीत असते ती कुजते, नैसर्गिक बघतो आपण ते काडी जरी टाकली तरी. परंतु ह्याला लवकर जर केलं तर कदाचित त्याची आपण म्हणतो की अन्नद्रव्य उपलब्धता होते. कारण नुसतंच आपण भाताचा पेंडा टाकला आणि तो पिकाला लागू होत नाही, तो कुजतो आणि कुजवणारे जीवाणू असतात आणि मग तो लागू पडतो आणि त्याचं विघटन होऊन ते अन्नद्रव्यात होतं. याकरता आवश्यक आहे की आपल्या तशा प्रकारचे जीवाणू तयार असायला हवे. म्हणून आमच्याकडे इफेक्टिव्ह मायक्रोऑर्गॅनिझमचं आहे, त्याचा आम्ही एक आहे नंबरचं, त्याच्यात 2 मध्ये कन्व्हर्ट करतो आणि ते 2 झालेलं आपण पहिलं वापरतो. पहिला ड्रम आहे तो वेस्ट डिकम्पोजर, म्हणजे तुमचं जे काही वेस्ट आहे शेतावरचं ते काढे ते कुजवणारं. दुसरा आहे जीवाणू स्लरी, त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा असेल, मायक्रोरायझा असेल, ह्या प्रकारचे विशेष जीवाणू आहेत की किंवा आपण म्हणतो त्याला बुरशी आहे की ज्या पिकाला आवश्यक असतात रोग वगैरे कीड मारण्याकरता, तर त्यासुद्धा त्याच्यामध्ये. आता हीच पहिलं केलं आपण साधारणपणे वेस्ट डिकम्पोजर घेतलं तर त्याच्यामध्ये त्या वेस्ट डिकम्पोजर 5 ग्रॅम 10 किलो गूळ 200 लिटर पाण्यात हे 48 तास ठेवलं की ते वेस्ट डिकम्पोजर तयार होतं. ते 200 लिटर तुम्हाला वारंवार तयार करता येतं. जीवाणू स्लरीचा विचार केला तर त्याच्यामध्ये ट्रायकोफ्रेश, फॉस्फोफ्रेश आणि मायक्रोरायझा नावाचे जीवाणू जे आम्ही तयार करतो ते तुम्ही ते घेऊन गेला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साधारणपणे तुम्हाला 2 किलो गूळ, 10 लिटर ताक आणि 200 लिटर पाण्यामध्ये ठेवलं तर 48 तासात तुमचा तो ड्रम तयार होतो.
आणि तसंच तिसरी गोष्ट ही फार कोकणासाठी आवश्यक आहे, फिश हायड्रोलाईट. म्हणजे आपल्याकडे समुद्रकिनारा आहे आणि त्या समुद्रकिनाऱ्यावरती मासे आपण म्हणतो की वेस्ट गेलेले मासे किंवा मच्छी मार्केटमधले मासे असतात. साधारणपणे एक प्रकारे तिकडे दुर्गंधी होते, हा एक मोठा प्रश्न आहे.
त्याचं काय करायचं
त्यामुळे बऱ्याच जणांचं मग त्याचं आम्ही काय करतो, ते मासे कलेक्ट करून तिकडनं किंवा वेस्ट डिकम्पोज ते आणून त्याच्यामध्ये आपण परत त्या याच्या टाकाऊ मासे म्हणजे 50 ते 60 किलो मासे, 25 लिटर आमचं ते EMचं द्रावण, 5 किलो गूळ हे 200 लिटर पाण्यात 48 तास ठेवलं तर सगळे मासे हे द्रवरूप म्हणजे त्याची काही राहत नाही, लिक्विड होतं. आणि हा अतिशय चांगला फॉस्फरसचा स्रोत आहे आणि कॅल्शियमचा आहे, जो आपल्याला आवश्यक असतो ह्याला, की ज्याने त्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड वापरावं लागतं, जे वापरण्यास अवघड आहे. म्हणजे हे आपण म्हणतो की वेस्ट टू बेस्ट झालेलं आणि कोकणासाठी केलेलं स्पेशल फिश हायड्रोलाइट. तिसरं फल्विक ॲसिड आहे. हे जे आपण ग्रोथ कुठल्याही प्रकारची मुळांची आणि शेंड्याची वाढ होत असताना फल्विक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड लागतं. ह्या प्रकारचे हे 2 ड्रम आहे, त्याच्यामध्ये 3 किलो फल्विक ॲसिड 200 लिटर पाण्यामध्ये आणि 10 किलो ह्युमिक ॲसिड. आता ह्युमिक ॲसिड कसं की मिळतं बाजारात, मिळतंच रेडीमेडमध्ये, परंतु ते नसेल करायचं तर आपल्याकडे कंपोस्टचा खड्डा जर केला असेल, चांगलं कुजलेलं असेल तर त्याच्यामधनं जर आपण पाणी सोडलं तर खाली जे पाणी निघून येईल, किंवा वर्मी वॉश म्हणजे गांडूळ खताच्या बाजूने आपण जे निघणारं जे द्रव आहे बाहेर पडतं ते जरी गोळा केलं आणि त्याचा वापर केला तरी आपल्याला हे तयार करता येतं. म्हणजे ही सगळी निर्मिती मी सांगतोय ती जागेवरती तुमच्या घरच्या घरी शेतावरती तयार होणारी आणि सरळ करता येणार
आणि उपलब्ध साहित्यामधनं होणारी,
उपलब्ध साहित्यामधनं आहे, त्यामुळे ती अतिशय सरळ आहे. आणि मगाशी तुम्ही जे म्हणालात अनएरोबिक ड्रम म्हणजे हवा विरहित म्हणतो आपण, त्या ड्रममध्ये सगळ्यात पहिलं EM2चं जे म्हणतो आपण, एक EM म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतात त्याला, कार्यक्षम जीवाणू. ते कार्यक्षम जीवाणू एक त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला ते कल्चरमध्ये 2 किलो गुळ 50 लिटर पाण्यामध्ये टाकून आणि त्याचं मोठं द्रावण करायचं, ते 200 लिटर करायचं, त्याला आम्ही सूक्ष्मजीव म्हणतो. आता हे मगाशी म्हटलेली जी द्रावण आहे ती साधारणपणे वेगवेगळ्या कीड आणि रोगांवरती कार्यक्षम असतात. त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळांची वाढ करणारा असेल किंवा तुमचं जमिनीमध्ये येणारे जे काडी कचरा असेल, पालापाचोळा वगैरे, त्यांची आपण म्हणतो की विघटन करणे आणि ते उपलब्ध अन्नद्रव्य करून देणे ह्याच्यासाठी. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय द्रावण जी सांगतोय अनएरोबिकची, त्याला हवा विरहित आहे, ही आपण कीड आणि रोगांसाठी वापरतो. म्हणजे उदाहरणार्थ दशपर्णी अर्क आहे, याच्यामध्ये 10 प्रकारचे आहेत. आता आपल्याकडे कडुनिंब नाही आहे, आम्ही निरगुडी सांगितलंय, आपल्याकडे सीताफळ नाही आहे, आपण त्याला रामफळ सांगितलेलं आहे. म्हणजे पर्याय दिलेले आहे आपण सगळ्यांना की शेतकऱ्यांचं कुठे अडता कामा नये. अशा प्रकारची ही पाला गोळा केला आपण, तो त्याचा एक प्रमाण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आमच्या विद्यापीठाच्या आपल्या पुस्तकांमध्ये सुद्धा सापडेल. परंतु साधारणपणे निरगुडी, करंज, गुळवेल, शेवगा, पपई, सीताफळ, टणटणी म्हणजे आपण घाणेरी म्हणतो, लसूण घास, या प्रकारची 10 पानं आहेत. ती 10 पानांचं प्रत्येकी 2 किलो आणलं, त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची थोडं 1-1 किलो टाकायला लागतं, 2 किलो गूळ 200 लिटर पाण्यात केलं तर साधारणपणे तुम्हाला 10 दिवसांनी हे आणि हे सहज करू शकतो. याचं सगळ्यात म्हणजे काय की पिकामध्ये प्रतिकारशक्ती वाढते, फळांचं प्रमाण वाढतंय हे वापरल्याने, आणि फुलगळ पण थांबवता येते.
अशी ही सगळ्यात. आणि रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी याचा वापर होतो. कारण ह्याच्यामध्ये सेंद्रिय याच्यामध्ये म्हटलेलं नाही आहे की कुठलंही मारावं म्हणून, त्यामुळे ह्याच्याकरता काय तसंच त्याला वेखंड मिरची लसूणचा अर्क आहे.
बरोबर. <laughs> बरोबर. हां.
आता ह्याचे प्रमाण आहे वेखंड मिरची लसूण 4 किलो वेखंड, 4 किलो मिरची, 8 किलो लसूण, 2 किलो गूळ, 200 लिटर पाण्यात केलं तर साधारणपणे तुम्हाला 10 दिवसांनी हे तुम्हाला द्रावण तयार होतं.
हं. हं.
हे तुम्हाला घेतली तर त्याला पुरेसं असतं. आणि शेवटचं महत्त्वाचं आहे म्हणजे कोकण कल्प अर्क.
बरोबर. हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, कोरफड असं पण सेंद्रिय शेतीमध्ये कुठलंही मारत नाही आपण, कीड दुसरीकडे घालवत असतो.
हं.
कारण ह्याच्यामध्ये सेंद्रिय याच्यामध्ये म्हटलेलं नाही आहे की कुठलंही मारावं म्हणून, त्यामुळे ह्याच्याकरता काय तसंच आलं मिरची लसूणचं 4 किलो आलं पिकांच्या वाढीसाठी, जे शेंडा वाढ आणि मूळ वाढ म्हणतो, कारण त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं, ह्याच्या वाढीसाठी ही ड्रम्स वापर.
बरोबर. <laughs> बरोबर. हं. हो.
मला साधारणपणे 2 ते 3 एकरासाठी तुम्हाला कंटिन्युअस जर पिकं घेतली तर त्याला पुरेसं असतं.
हं.
आणि शेवटचं महत्त्वाचं आहे म्हणजे कोकण कल्प अर्क.
बरोबर. हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, कोरफड असेल या आहे आपल्याकडे, बरोबर, काटा काढणे म्हणजे ही बुरशी त्या बुरशीला खाते अशा प्रकारचं ते आहे.
हं. हो. हो. त्या बुरशीला. बरोबर.
तसं सुडोमोनास आहे, बिवेरिया आहे, आपण त्याला कोकण हे खूप उत्तम प्रकारचं बायोस्टिम्युलंट. बायोस्टिम्युलंट म्हणजे पिकांच्या वाढीसाठी, जे शेंडा वाढ आणि मूळ वाढ म्हणतो, कारण त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं, ह्याच्या वाढीसाठी ही ड्रम्स वापरले जातात.
हं. हं. हो. बरोबर.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त ब्रिविंग ड्रम्स आहेत, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्माचा असेल, सुडो, अशा प्रकारचे हे 15 वेगवेगळे ड्रम आपण ह्याच्यात तयार करतो.
हां. हं.
मर रोग येतो ना, त्याला ट्रायकोडर्मा पाहिजे.
हं.
ट्रायकोडर्मा म्हणजे काय, त्या काट्याने काटा काढणे, म्हणजे ही बुरशी त्या बुरशीला खाते अशा प्रकारचं ते आहे.
हो. त्या बुरशीला. बरोबर.
तसं सुडोमोनास आहे, बिवेरिया आहे. PSB म्हणजे फॉस्फरस भेट दिली आणि तिकडनं जर नोंदवलं नाव तर त्यांचंही नाव याच्यामध्ये घेऊन त्यांना 2 दिवस हे पूर्णपणे तयार करण्याची प्रक्रिया असलेली ही बॅक्टेरिया. तसंच पोटॅशियमचं पण आहे. पोटॅशियम आपल्या जमिनीत खूप आहे पण तो उपलब्ध होत नाही आहे, मग त्याच्याकरता हे वापरलेले बॅक्टेरिया.
हं. बरोबर.
अशा प्रकारचे हे 15 हे ड्रम एस्टॅब्लिश करण्याकरता तुम्हाला मदत केली जाईल.
बरोबर.
या साधारणपणे जर वैयक्तिक पातळीवर गेलं तर ह्या साधारणपणे 20-25 हजारामध्ये हे सगळं पूर्ण होतं, पण एक गावाचं काम होतं आहे करतो.
हं. म्हणजे शेतकऱ्या
अशी प्रशिक्षणं चालू आहेत. त्यांनी आमच्याकडे ह्या सेंद्रिय शेती प्रकल्पाला जर भेट दिली आणि तिकडनं जर नोंदवलं नाव तर त्यांचंही नाव याच्यामध्ये घेऊन त्यांना 2 दिवस हे पूर्णपणे एखाद्या औषधाच्या दुकानात तर अनेक पर्याय उपलब्ध आहेत.
हं.
तसेच सेंद्रिय शेतीला फार पर्याय आपल्याला उपलब्ध नसल्याकारणाने तसं शक्य नसेल तर आमचा माणूस तिकडे येऊन तुम्हाला तुमचा गट असेल एखादा तिथे हे ड्रम एस्टॅब्लिश करण्याकरता तुम्हाला मदत केली जाईल.
बरोबर.
या साधारणपणे जर वैयक्तिक पातळीवर गेलं तर ह्या साधारणपणे 20-25 हजारामध्ये हे सगळं पूर्ण होतं, पण एक गावाचं काम.
हं. आत्ताच सरांनी जी माहिती दिली त्या माहितीचा उपयोग करून तुम्ही त्यांच्याकडे संपर्क करू शकता.
मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आपल्याकडे जसं रासायनिक दुकानात गेलात तुम्ही एखाद्या औषधाच्या दुकानात तर अनेक पर्याय उपलब्ध आहेत, तसेच सेंद्रिय शेतीला फार पर्याय आपल्याला उपलब्ध नसल्याकारणाने आम्ही ह्याच्यावर भर देतोय.
हं.
कारण हे
आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार.
नमस्कार. पण घटतं ते होणार नाही असं त्यातनं हां ते.
नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो, आत्ताच सरांनी जी माहिती दिली त्या माहितीचा उपयोग करून तुम्ही त्यांच्याकडे संपर्क करू शकता आणि सेंद्रिय शेती करताना या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही वापर केलात तर नक्कीच ती शेती फायद्याचीच होणार आहे. सर, तुम्ही इथे आलात आणि खरोखरच खूप उपयुक्त माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार.
नमस्कार.
जैविक निविष्ठा संसाधन.
आताच आपण ऐकलीत. बरं तर मंडळी, या मुलाखतीबरोबरच आजचा आपला आमचं घर आमचं शेत हा कार्यक्रम संपला. नमस्कार.